नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो पुन्हा रिक्षावरती व्हिडिओ. जसं की मी तुम्हाला मागच्या वेळा सांगितलं होतं की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये riksha reverse कशी घ्यायची ते शिकणार आहोत. तर चला आपण जास्त वेळ न घेता riksha reverse कशी घ्यायची ती सुरुवात करूया. अं, तर मित्रांनो बघा, आता आपली रिक्षा ही न्यूट्रलमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. गाडी गिअरमध्ये नाहीये, गाडी न्यूट्रलमध्ये आहे. तर सगळ्यात पहिला आपण गाडीला पहिला चालू करूया. तर आपली गाडी आता चालू झालेली आहे. जेव्हा रिक्षा तुम्हाला रिव्हर्समध्ये घ्यायची असेल तर तुम्हाला इकडे हा रिव्हर्स लिव्हर दिलेला आहे. हा लिव्हर फक्त तुम्हाला असा वरती घ्यायचा आहे बस. ओके, तर बघा आता आपली रिक्षा चालू आहे, ठीक आहे. तर आता रिक्षा पाठीमागे नेण्यासाठी हा फर्स्ट गिअर फक्त तुम्हाला टाकायचा आहे, हळूहळू तुम्हाला ऍक्सिलेटर द्यायचा आहे. तर मी जे क्लच आहे तो क्लच हळूहळू सोडतोय आणि ऍक्सिलेटर देतोय. मग आता तुमची रिक्षा हळूहळू पाठीमागे जाईल. तर आता मित्रांनो आपण जशी बघितली रिक्षा कशी पाठीमागे घ्यायची. आज जर पुन्हा जर तुम्हाला रिक्षा पुढे न्यायची असेल तर हा रिव्हर्स लिव्हर तुम्हाला एक बटन दिलेलं आहे पुढे, हा बटन तुम्हाला फक्त प्रेस करायचा आहे आणि खाली घ्यायचं बस. आता तुमची रिक्षा परत पुढे जाईल. तर I hope मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की riksha reverse कशी घ्यायची. तर जर तुम्हाला आपली व्हिडिओ जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये रिक्षा गर्दीमध्ये कशी चालवायची आणि रिक्षाचे जे गिअर्स आहेत ते कसे कमी जास्त करायचे तेही मी तुम्हाला शिकवणार आहे. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.